बीड जिल्ह्यात गुन्हेगारीबरोबरच सावकारकी देखील बोकाळताना पाहायला मिळते. असाच एक धक्कादायक प्रकार धारूर तालुक्यामध्ये उघडकीस झाला असून उसने घेतलेल्या दहा हजार रुपयांचे व्याजासह ऐंशी हजार रुपये वसूल करण्यासाठी एका तरुणाचं अपहरण केल्याप्रकरणी पोलिसांनी दोघा जणांना अटक केली आहे. धारूर येथील कृष्णा मेंद या तरुणाने धनराज चाटे यासह इतर दोघांकडून दहा हजार रुपये उसने घेतले होते. मात्र धनराज चाटे आणि पैसे देणाऱ्या इतर दोघांनी हे पैसे व्याजाने दिले आहेत असे सांगत कृष्णाकडे ऐंशी हजार रुपयांची मागणी करत त्याचे अपहरण केलं होतं. अपहरण करून आरोपींनी कृष्णाच्या आईला फोनवर पैशांची मागणी केली आणि पैसे नाही मिळाले तर मुलाला जिवंत सोडणार नाही अशी धमकी सुद्धा दिली होती. या सर्व प्रकरणानंतर कृष्णाच्या आईने धारूर पोलिसात तक्रार दिल्यानंतर पोलिसांनी तातडीने आरोपीचा शोध घेतला असता अंबाजोगाई जवळ असलेल्या साकूर येथील दोघांना अटक केली आहे. तर इतर दोघे जण फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत.